किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून पोटात चाकू खुपसल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना खुलताबाद तालुक्यातील बाजारसावंगी येथे घडली आहे. या प्रकरणी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोनही आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला असून पोलीस या आरोपींचा शोध घेत आहे.
रमेश भुजंगराव नलावडे असं जखमीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाजार सावंगी येथील नवीन मार्केटमध्ये मंगळवारी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास अंकुश रमेश नलावडे आणि रमेश भुजंगराव नलावडे हे बसलेले असताना त्या ठिकाणी अतुल रोहिदास फटाकडे आणि संदीप दादासाहेब फटाकडे हे आले. यावेळी तिघांमध्ये अज्ञात कारणावरून भांडणं आणि वाद सुरू झाले. वाद वाढत गेल्यानं हाणामारी सुरू झाली. वाद विकोपाला गेला. त्यामुळं अतुल फटाकडे आणि संदीप फटाकडे यांनी रमेश नलावडे यांच्या पोटात चाकू खुपसून दुचाकीवरून घटनास्थळून पळ काढला. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी जाऊन रमेश नलावडे याला घाटी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. बुधवारी सकाळी बाजार सावंगी येथील ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध म्हणून सर्व बाजारपेठ कडकडीत बंद ठेवत बाजार सावंगी येथील गुंडांचा बंदोबस्त करण्यात यावा अशा मागणीचं निवेदन बाजार सावंगी येथील पोलीस चौकीत देण्यात आलं. या निवेदनावर तेथील सरपंच अप्पाराव नलावडे, चेअरमन किशोर नलावडे, भीमराव नलावडे, ज्ञानेश्वर नलावडे, युवराज नलावडे, श्रीधर पुंड आणि इतर नागरिकांच्या सह्या आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार नवनाथ कोल्हे, संजय सपकाळ, दिलीप बनसोडे, संतोष भालेराव हे करत आहेत. M C N news, Syed Lal, Bazar Sawangi, Khultabad.